शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आलोय आपण अ, छत्रपती संभाजीनगर इथे अ, ॲग्रोवन हे कृषी अ, प्रदर्शन बघण्यासाठी. तर आता आपण अ, हे प्रवेशद्वार आहे, तर याच्या मधात आपण जाणार आहोत. नेम
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे प्रवेशद्वार आहेत आणि प्रवेशद्वारमध्ये आपल्याला एक फॉर्म भरावा लागतो आणि तो फॉर्ममध्ये आपल्याला संपूर्ण नाव, आपला पत्ता त्या ठिकाणी लिहून एका बॉक्समध्ये त्या ठिकाणी टाकावा लागतो. तर मित्रांनो, हा फॉर्म निशुल्क आहे, म्हणजे कोणत्याच प्रकारचा आपल्याला त्या ठिकाणी पैसे भरायचं काम नाही, म्हणजे एकदम मुक्त हे कृषी प्रदर्शन आहे. तर इथून फॉर्म भरायचा आणि मधात गेल्याच्या नंतर आपल्याला तुम्ही पाहत असाल अशा पद्धतीने एक पाणी आणि त्याच्यानंतर असं एक छोटासा हार्वेस्टिंग त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. छोटा हार्वेस्टिंग आहे हा. तर अशा पद्धतीने मित्रांनो नागर आहेत. हा नागर पॉवर स्टेरिंगचा आहे, म्हणजे पॉवर स्टेरिंगवर असतो तो नागर. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इकडं पाहत असाल तर हे आहेत डाळी, डाळमिळ, म्हणजे आपण जे डाळी फ्रेश करण्यासाठी किंवा आपले जी व्हेजिटेबल आहेत, म्हणजे आपलं जे माळवा आहेत तर ती सुकवण्यासाठी. त्याच्यानंतर ही चक्की आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पाहत असाल ॲग्रोवन हे कृषी प्रदर्शन. मित्रांनो, त्याच्यानंतर हे कुबोटा ट्रॅक्टर, जपानी कंपनी आहेत कुबोटा. हे नवीन ट्रॅक्टर त्यांचं लॉन्च झालं आहे, त्यांचे मॉडल.
हा हा नाश्ता. हा हा.
तर मित्रांनो, हे जे मशीन तुम्हाला दिसत आहे तर ही मशीन आहेत फ्रेशर मशीन आहेत, म्हणजे आपण जे धान्य असतं तर ते धान्य फ्रेश करण्यासाठी ही मशीन आहेत. पूर्ण त्या ठिकाणी माती वगैरे अलग करतं, कचरा अलग करतं. त्याच्यानंतर मित्रांनो ट्रॅक्टरचे रोटेटर तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही कृषी प्रदर्शन ॲग्रोवनचं पाहत आहात. हे आहेत सोलर. त्याच्यानंतर इकडं तीर्थ ॲग्रो टेक्नॉलॉजीचं रोटावेटर वगैरे तुम्हाला दिसत असेल.
मित्रांनो, आपल्या ह्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण कृषी प्रदर्शन मी दाखवण्याचं काम करत आहेत. तर जर का आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा. मित्रांनो, हे फळबागेसाठी किंवा छोट्या ट्रॅक्टरवरती औषध फवारणी यंत्र आहेत. आपण फळबागा वगैरे हे चांगलं त्या ठिकाणी फवारलं जातं. बाकीचे साहित्यसुद्धा तुम्ही इथं बघत असाल. तर मित्रांनो, अशोक लेलँड पिकअप तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटेल. मित्रांनो, अशा पद्धतीने छत्रपती संभाजीनगर इथे कृषी प्रदर्शन चालू आहेत. बरेच काही शेतकरी आज भेट देण्यासाठी आले होते. स्वराज कंपनीचे हे मिनी ट्रॅक्टर आहेत, छोटं होम ॲग्रो टिलर्स म्हणून स्वराज कोड हे छोटं मिनी ट्रॅक्टर आहेत.
Pramod Janjal.
याची किंमतसुद्धा बरीच काही कमी आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही कृषी प्रदर्शन पाहतात. त्याच्यानंतर हे आहेत समोर दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी दूध यंत्र दूध काढण्यासाठी. त्याच्यानंतर power track tractors, power track tractor तुम्ही पाहत असाल. त्याच्यानंतर हे फवारणी यंत्र आहेत, डी जी टॅक ट्रॅक्टर आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो हे आहेत कुटी मशीन्स पेट्रोलवर डिझेलवर. त्याच्यानंतर पॉवर वीटर जे छोटे मशीन आहेत पॉवर वीटरचे, तर त्याचे पार्ट तुम्ही पाहत असाल. पॉवर वीटर हे जे मशीन आहेत, कुटी मशीन आहेत, छोटी मिनी ट्रॅक्टर्स आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो आता आपण इथून पेंडॉलमध्ये जाणार आहोत आणि पेंडॉलमध्ये भरपूर काही स्टॉल, वेगवेगळ्या कंपन्याचे स्टॉल त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. हे मधात जाण्याचा मार्ग आहेत. मित्रांनो, आता सुरुवातीलाच आपल्याला त्या ठिकाणी पवन ॲग्रो प्रोडक्ट्स म्हणून त्यांचे प्रोडक्ट्स येतात. आद्रकीवरती पवन ॲग्रोची भरपूर काही प्रोडक्ट आपले शेतकरी बांधव त्यांचा वापर करत असतात, तर त्यांचा स्टॉल आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हे मल्चिंग वगैरे तुम्ही पाहत असाल, हिचे शेततळ्यावरती सुद्धा त्या ठिकाणी पेपर मिळत असतात, मल्चिंग वगैरे पूर्ण. हिचे सुद्धा तुम्हाला शेततळ्यावरती पेपर वगैरे मिळतात. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण कृषी प्रदर्शन बघत आहात. जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. घरी बसल्या तुम्हाला आपण कृषी प्रदर्शन दाखवण्याचं काम त्या ठिकाणी करत आहोत. मित्रांनो, कृषी उद्योगचे जे प्रोडक्ट आहेत केमिकलमध्ये भरपूर काही कृषी उद्योगचे प्रोडक्ट आपण मार्केटमध्ये बघितलेले आहेत. त्याच्यानंतर बारामती ॲग्रो पशु आहार, सुग्रस वगैरे तुम्हाला इथं बघायला मिळेल. मित्रांनो, चांगल्या प्रकारचं कृषी प्रदर्शन हे भरलेलं आहे. वेगवेगळ्या कंपन्याचे प्रोडक्ट त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. हे मिल्स घरगुती तेलाचा घाणा छोटं मशीन आहे. मित्रांनो, एन्झो केम ॲग्रोकेमिकल इंडस्ट्रीज नाशिक, तुम्हाला त्यांचे प्रोडक्ट इथं बघायला मिळेल. भरपूर साऱ्या रेंज त्यांच्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यांचा हा स्टॉल तुम्ही इथं पाहत असाल. बरेच काही रेंज त्यांचे इथं तुम्हाला बघायला मिळेल. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ अशा पद्धतीने मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो श्रीराम बायोसीड्सचं श्रीराम बायोसीड जेनेटिक्सचे जे बियाणं आहेत, जे प्रोडक्ट आहेत, भरपूर काही प्रोडक्ट त्यांचे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. मक्का असेल, टरबूज असेल, खरबूज असेल, भेंडी, भाजीपालावर्गीय पीक असेल, कपाशी असेल, बरेचसे प्रोडक्ट तुम्हाला श्रीराम बायोसीड्स या कंपनीचे त्या ठिकाणी बघायला भेटतात. तुम्ही पाहत असाल श्रीराम बायोसीड्सचे प्रोडक्ट, मक्का, कपाशी वगैरे.
त्याच्यानंतर मित्रांनो हे आहेत गांडूळ पद्मावती ॲग्रो इंडस्ट्रीज गांडूळ खत निर्मिती प्रकल्प. याच्यामध्ये आपल्याला गांडूळ त्या ठिकाणी करावं लागतात, गांडूळ खताची शेती. मित्रांनो झटका मशीन, कोमल सोलर्स झटका मशीन. भरपूरसे शेतकरी आपल्या पिकाचे संरक्षण करण्यासाठी बांधावरती झटका मशीन त्या ठिकाणी लावत असतात, तर ते तुम्ही पाहत असाल. ॲझोटो बॅक्टेरिया जे ॲग्रिकल्चर्स आहेत बॅक्टेरिया, तर ते तुम्ही पाहत असाल इथं. बऱ्याच काही कंपन्यांचे वेगवेगळे स्टॉल तुम्हाला त्या ठिकाणी बघायला इथं भेटेल. त्याच्यानंतर हे ताडपत्री आहेत शेततळ्यासाठी. बूम फ्लॉवर, भरपूर शेत शेतकरी बूम फ्लॉवर हे प्रोडक्ट वापरतात. रेशीम उद्योग तुम्ही पाहत असाल. मित्रांनो रिदम इरिगेशन ठिबक इथे तुम्हाला बघायला मिळेल. ठिबकचे पूर्ण पार्ट्स वगैरे तुम्हाला इथं या ठिकाणी बघायला मिळेल. रिदम इरिगेशन. अशा पद्धतीने मित्रांनो इंडियन पेस्टिसाइड लिमिटेडचे प्रोडक्ट इथं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. मित्रांनो पंचगंगा सीड्सचे स्टॉल तुम्हाला इथं बघायला मिळेल. पंचगंगा सीड्स भरपूर काही त्याची बियाणं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आणि विशेष म्हणजे पंचगंगाचा कांदा हा खूप त्या ठिकाणी मार्केटमध्ये तुम्हाला बघायला मिळते. पंचगंगा सीड्सचं कांदा असेल किंवा मक्का असेल, बरेच काही प्रोडक्ट त्यांचे मार्केटमध्ये तुम्हाला बघायला भेटतात. पंचगंगा सीड्स बरेचसे प्रोडक्ट त्यांचे इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
मित्रांनो, अशा पद्धतीने कृषी प्रदर्शन आपण दाखवण्याचं काम आपल्या शेतकरी बांधवांना कर करत आहोत. तुम्ही पाहता पाटील बायोटेक, पाटील बायोटेकचे बरेच काही प्रोडक्ट आपल्याला मार्केटमध्ये बघायला भेटतात आणि विशेष म्हणजे त्यांचं मार्गदर्शन, त्यांचे सोशल मीडियावरती व्हिडिओ बरेचसे शेतकरी पाहून शेती व्यवसाय करत असतात. पाटील बायोटेकचे कृषी मित्र विशाल सर सुद्धा इथं उपस्थित आहेत आणि त्यांचे प्रोडक्ट तुम्ही या ठिकाणी बघत आहात. बरेचसे प्रोडक्ट त्यांचे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि पाटील सरांचे बरेचसे शेतकऱ्याचे शेतीविषयक माहिती शेतकरी बांधव घेत असतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नवीन टेक्नॉलॉजीवर आधारित जे ड्रोन फवारणी आहेत तर ती फवारणी आता बरेचसे शेतकरी करताना आपल्याला दिसत आहेत. ड्रोनच्या सहाय्याने आपले जे पिकं आहेत तर ते पिकं फवारताना शेतकरी बांधव करताना दिसत आहेत. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला प्रशिक्षण घ्यावं लागते आणि प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ड्रोन हे चालवता जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहत असाल पशुखाद्य तुम्हाला इथं बघायला मिळेल. झिरॉन, भरपूर काही झिरॉनचे प्रोडक्ट शेतकरी बांधव वापरताना दिसतात. मित्रांनो, बऱ्याचशा नवनवीन कंपन्यांचे स्टॉल कृषी प्रदर्शन कृषी प्रदर्शनासाठी इथं अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या कंपन्यांचे स्टॉल तुम्हाला इथं बघायला मिळेल.
तुमच्या चॅनल कोणता? चालेल, तुमचा नंबर लिहून द्या मला याच्यावर. माझ्यावर ना.
त्याच्यानंतर मित्रांनो, पी you see pipe तुम्हाला इथं बघायला भेटेल, टाकी बघायला भेटेल. अत्यंत छोट्या पासून तर मोठ्या पी you see pipe तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. Nirmal seeds private limited, Nirmal सीड्सचे बरेच काही शेतकरी प्रोडक्ट वापरत असतात, रायझोमिका वापरतात.
चालेल चालेल.
त्याच्यानंतर बियाणंसुद्धा निर्मल सीड्सचं वापरतात.
तर अशा पद्धतीने निर्मल सीड्सचे बियाणं तुम्ही पाहत असाल. विशेष म्हणजे उडीद आणि मूग जे बियाणं आहेत उडीद मुगाचे, तर बरेचसे शेतकरी उडीद मुगाचे बियाणं निर्मल सीड्सचे वापरत असतात. त्याच्यानंतर तुम्हाला त्यांचे केमिकलसुद्धा त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ॲग्रोवनचं कृषी प्रदर्शन छत्रपती संभाजीनगर इथलं तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचं काम करत आहोत. जर का शेतकरी बांधव नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, त्याच्यानंतर हे ग्रीन सीड्स भरपूर साऱ्या भाजीपालावर्गीय पिकामध्ये ग्रीन गोल्ड सीड्स तुम्हाला बघायला मिळतं. मक्का असेल, गवार असेल, भेंडी असेल, चवळी असेल, बरेचसे बियाणं ग्रीन गोल्ड सीड्सचे तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. अभय नर्सरी अँड फॉर्म. त्याच्यानंतर इथं धानुका ड्रीप इरिगेशन्स इथं तुम्हाला बघायला मिळणार आहेत. धानुका ड्रीप इरिगेशन्स. मित्रांनो, नम्रता ॲग्रो इंडस्ट्रीज भरपूर काही यांचे जे प्रोडक्ट आहेत, ठिबक असेल, मल्चिंग असेल, त्याच्यानंतर स्प्रिंकलर असेल, शेतीविषयक भरपूर प्रोडक्ट यांचे तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. बरेचसे शेतकरी नम्रता ॲग्रो इंडस्ट्रीजचे प्रोडक्ट वापरत असतात, इथं तुम्हाला बघायला मिळणार. भूमिजल हे सुद्धा इथं ठिबक वगैरे या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने भूमिरत्न हे तुम्ही पाहत असाल. मित्रांनो, खूप मोठं कृषी प्रदर्शन इथं भरलेलं आहे. बऱ्याचशा वेगवेगळ्या कंपन्यांचे स्टॉल तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत आणि बारा तारखेला हे कृषी प्रदर्शन चालणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहत आहात मित्रांनो कृषी प्रदर्शन छत्रपती संभाजीनगर ॲग्रोवनचं. व्हाईट गोल्ड ट्रस्ट मित्रांनो, व्हाईट गोल्ड ट्रस्ट आणि बूस्टर प्लांट जेनेटिक्स ही सेवाभावी संस्था सुद्धा तुम्हाला इथं स्टॉल त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत.
जाधव सरांची मार्गदर्शनाखाली ही जी संस्था आहे, ही कंपनी आहे, शेतकऱ्यांसाठी बरेच काही प्रोडक्ट त्यांनी लॉन्च केलेले आहेत. बियाणं असेल किंवा केमिकलमध्ये असेल आणि शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन देण्याचं काम व्हाईट गोल्ड ट्रस्ट ही संस्था, बूस्टर प्लांट जेनेटिक्स ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन देण्याचं काम करत असते. तुम्ही पाहता इथं राहुल सर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. शेतकऱ्यांसाठी भरपूर काही मोलाचे मार्गदर्शन देण्याचं काम करत असतात. त्यानंतर मित्रांनो हे तुम्हाला चंबल कंपनीचे खतं वगैरे, त्याच्यानंतर कुमको चे खत वगैरे, त्याच्यानंतर आर सी एफचे इथं खत वगैरे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. मित्रांनो अशा पद्धतीने आपण कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी बघत आहोत. मैकोचं चिप्स इथं तुम्हाला बघायला मिळणार आहेत. Mahyco K P bio organic केमिकलचे हे जे काही रेंज आहेत, केमिकल बायो फर्टिलायझर वगैरे तुम्हाला पूर्ण इथं या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. K P bio organic chemical यांचे पूर्ण प्रोडक्ट तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो आता आपण संपूर्ण जे पेंडॉलमधलं जे स्टॉल आहेत तर ते बघितलेले आहेत आणि इथून आपली आता बाहेर जाण्याचा मार्ग इथून आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण छत्रपती संभाजीनगर इथं कृषी प्रदर्शन बघितलेलं आहे. इथून आता बाहेर जाण्याचा मार्ग आहेत. मित्रांनो इथून आपण आता बाहेर पडलो आहोत आणि बाहेर पडलो असताना आता इकडं हे खाण्यासाठी सामग्री आहेत. आपण त्याच्यात काही जाऊ नाही.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण संपूर्ण कृषी प्रदर्शन आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघितलेलं आहे. तुम्हाला आता बाहेर आल्याच्या नंतर तुम्हाला बरेच काही प्रोडक्ट हे तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. मिनी ट्रॅक्टर्स आहेत, छोटे छोटे यंत्र आहेत, शेतामध्ये काम करण्याचे छोटे छोटे अवजार आहेत. हे मिनी ट्रॅक्टर्स तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. ज्या पद्धतीने आपण बैल नांगराच्या सहाय्याने शेती वखर वगैरे करत असतो तर ते या मिनी ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण करू शकतो. तर मित्रांनो आता हे ट्रॅक्टरवरचे शेतीविषयक साहित्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो हे सोलर पंप, युनिटी या कंपनीचं सोलर पंप या ठिकाणी बघायला मिळतो. त्याच्यानंतर जी सी बी हार्वेस्टिंग अशा पद्धतीने तुम्ही पाहता सोलर पंप आहे. या मागेल त्याला सोलर पंपाच्या आधारावर भरपूर काही शेतकऱ्यांनी नवनवीन सोलर पंप त्या ठिकाणी घेतले आहेत. हे प्रीत हार्वेस्टिंग मशीन आहेत, जी सी बी आहेत, तुम्ही पाहत असाल. त्याच्यानंतर हे पेरणी यंत्र आहेत, बी के टी टायर्स तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत, बी के टी टायर्स. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला इथं सुद्धा ट्रॅक्टरचे साहित्य, पेरणी वगैरे, रोट्यावटर त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. मित्रांनो आपण आता संपूर्ण कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलं. मित्रांनो नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आपल्या घरी जे शेतकरी आहेत तर त्यांनासुद्धा शेअर करा. तर आपण संपूर्ण कृषी प्रदर्शन आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ॲग्रोवन हे कृषी प्रदर्शन बघितलेलं आहे. आता हे पूर्ण आपण त्या ठिकाणी तुम्हाला जी फोटेज होती ती फोटेज मी दाखवलेली आहेत आणि हे छत्रपती संभाजीनगर इथे चालू आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या युट्यूब चॅनलवरती हे संपूर्ण कृषी प्रदर्शन मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही सुद्धा अं, आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद.